Kunal Kamra काय थांबायचं नाव घेत नाही, कारण Kunal Kamraना आता एक नवीन गीत त्याच्या चॅनलवरती टाकलेलं आहे, कहते हैं मुझको हवा हवाई. हे जे गाणं होतं बॉलिवूडमधलं, त्या बॉलिवूडमधल्या त्या गाण्याच्या सुरातच एक तानाशाही तानाशाही अशा ह्या प्रकारचं एक नवीन गाणं kunal kamra यानं टाकलेलं आहे. ते गाणं जे त्याच्या प्लॅटफॉर्मवर टाकले तेव्हापासून आतापर्यंत प्रचंड असं व्हायरल झालेलं आहे आणि प्रचंड असं धुमाकूळ सुद्धा घालते. आणि यात विशेष बाब म्हणजे त्याला पैसा मिळतोय कुठून किंवा यामध्ये सपोर्ट जनता किती करते का त्याच्या विरोधात जनता किती आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी बघूया आपण त्याचा तो व्हिडिओ की तानाशाही त्यानं कुणाला म्हटलेलं आहे हे बघूया.
हो रहा है हवा हवाई. इन सड़कों की बर्बादी करने सरकार है आई, मेट्रो है इनके मन में, खोद कर ये ले अंगड़ाई, ट्रैफिक बढ़ाने ये है आई, ब्रिजेस गिराने ये है आई, कहते हैं इसको तानाशाही. और कुछ फर्क नहीं पड़ता है, बस आपके एस्पिरेशंस गए कचरे के डब्बे में. कॉर्पोरेट एम्प्लॉय कॉर्पोरेट से ज़्यादा टैक्स भरेगा. देश हित में हो रहा है भाई, देश हित में. देश में इतनी महंगाई, सरकार के साथ है आई, लोगों की लूटने कमाई, साड़ी वाली दीदी आई, सैलरी चुराने ये है आई, मिडिल क्लास दबाने ये है आई, पॉपकॉर्न खिलाने ये है आई, कहते हैं इसको निर्मला ताई.
म्हणजे GST वरती किंवा जे काही टॅक्सेस वगैरे आहेत त्याच्यावरती भाष्य करणारा हे जे गाणं आहे ते गाणं त्यानं म्हटलेलं आहे. आता हे जे काही आहे ते प्लॅटफॉर्म सुद्धा तेच आहे आणि तो स्टुडिओ सुद्धा तोच आहे आणि तिथं प्रेक्षक सुद्धा तेच वाटतायत. हे संपूर्ण एक बारकाईने लक्ष दिल्यानंतर वाटतंय. म्हणजे त्यांना त्या दिवशी भरपूर अशी गाणी म्हटलेली आहेत, पण तो बरोबर त्याच्या त्याच्या पद्धतीनं एक एक गाणं एक एक कडवं तो एक एक दिवसानंतर रिलीज करायला लागलाय. आता त्याच्या अगोदर जे काही गाणं रिलीज केलं होतं त्याच्यावरती तर 60 लाख लोकांनी ते गाणं त्याचं बघितलं आहे. पण याला पैसा कुठून मिळतोय? आता जनता आता याचे फक्त व्हिडिओ बघत होती, पण हे जे कॉन्ट्रोवर्सी झाली किंवा हे खरंच जनतेच्या मनात सुद्धा हेच होतं का असा प्रश्न पडायला का निर्माण होतोय? कारण याला कमेंटमध्ये किंवा याला सपोर्ट करते ती जनता, त्याला आता पैसे सुद्धा देऊ लागलेले आहेत. आता यामध्ये युट्यूबमध्ये एक सिस्टम अशी असते की ते सुपर चॅट म्हणून असतं, म्हणजे त्याला तुम्ही पैसे त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर डायरेक्ट करू शकता. तुम्ही त्याच्या ओळखीचे असा किंवा नसा, तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही सुपर चॅट म्हणून जे बटन दिसतं त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याला पैसे पाठवू शकता. तसंच जनता त्याला आता सपोर्ट करत आहे. असं नाही की फक्त भारतातलीच, तर भारताच्या बाहेरली विदेशातली लोक सुद्धा त्याला पैसे पाठवत आहेत. विदेशातले म्हणजे ते जे काही भारतीय आहेत बाहेर देशात राहतात ते सुद्धा त्याला सपोर्ट करताना दिसत आहेत. आणि तेही पैसे थोडे नाही तर 8-8, 9-9 हजार रुपयाचे ट्रान्झॅक्शन त्याच्या अकाउंटवरती होत आहेत, सपोर्ट करत आहेत. आणि अजून तुझ्या धाडसाला सलाम वगैरे अशा काही कमेंट्स त्यामध्ये येत आहेत, पैसे देऊन सपोर्ट करत आहेत. म्हणजे हे सगळं थांबणार आहे, हे अजून असंच चालू राहणार आहे. आणि यानंतर अजून त्याने किती रेकॉर्डिंग केले आहेत आणि यानंतर अजून किती रेकॉर्डिंग क्लिप टाकणार आहे तो, आणि यानंतर अजून कशा कशावरती व्हिडिओ बनले आहेत, कोणत्या कोणत्या राजकीय नेत्यावरती बनले आहेत आणि कोणत्या कोणत्या सिस्टमवरती बनले आहेत, कारण तो काय थांबायचं नाव घेत नाही. या माग माग एका पाठोपाठ एक तो सर्व त्याच्याबद्दल असणारे पत्ते उलगडत चाललेला आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. जे काही कॉन्ट्रोवर्सी झाली किंवा महाराष्ट्रात जे काही दंगा वगैरे चालू आहे त्याच्या समर्थनात सुद्धा माणसं आहेत आणि त्याच्या विरोधात सुद्धा आता माणसं आहेत. तर त्याचा विरोध करणारे त्याला धमकी देत आहेत, समर्थन करणारे त्याच्यावरती तो किती चांगला आहे हे सांगत आहेत. हे झाली त्यांची त्यांची दोघांची बाजू. पण यामुळे kunal kamra हा कुणालाही माहित नसलेला व्यक्ती हा एकदम इतक्या हाईपमध्ये गेला आणि इतका फेमस झाला की जणू काही त्याला आता भगतसिंग सुद्धा काही जण त्याला कमेंटमध्ये म्हणत आहेत. तर हे चांगलं की वाईट हे तुम्ही ठरवा आणि ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही साईडला इथं बघू शकता की त्यांना पैसे किती किती आणि कोण कोण कसं कसं पाठवलं आहे, म्हणजे तुम्ही थक्क व्हाल ते पैसे बघून, इतके पैसे त्याला पाठवण्यात आले. हा बघा kunal kamraचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कुणाल कामराचा दिसेल. कुणाल कामराच्या व्हिडिओमध्ये बघा, खाली जर आपण कमेंटमध्ये बघायला गेलो तर बघा पहिलीच कमेंट आहे आणि पहिलेच पैसे आहेत त्याला पाठवले 8,900 रुपये त्याला पाठवले. त्यानंतर डॉलरमध्ये बघा बाहेरच्या देशातून सुद्धा त्याला पैसे आले आहेत, $99 आले आहेत, त्यानंतर 899 रुपये आले आहेत, त्यानंतर 40, 2000, 1000, 179, $25, 2000, 8000, $10, $9, 2000 रुपये, 1000 रुपये आणि 1000 रुपये मध्ये हे भारतीयांनी केलं. बघा इथं भारताचा सिम्बॉल दिसतोय, thanks for doing comedy like it's journalism. यानंतर बघा 200 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, नंतर 8,900 रुपये इथं सुद्धा टाकलेले आहेत बघा. आणि जय हिंद म्हणून लिहिलेलं आहे खाली. $25 आहेत, 200 रुपये आहेत, $6 आहेत, त्यानंतर $4, 500 रुपये, 9 रुपये, $9, 499 रुपये, 1000 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, $5, $25, $2. हे डॉलरचे जे पैसे आहेत ते मला वाटते बहुतेक बाहेरच्या देशातून आले हे पैसे असतील. 40 रुपये, 200 रुपये, 40 रुपये. आता इथे एक हिंदी कमेंट आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. इतिहास लड़ने वालों का ही लिखा जाता है, चाटुकारों के नाम कोई याद नहीं रखता, thanks. असं एका या व्ह्युअर्सनं म्हटलेलं आहे. त्यानंतर 40 रुपये, 50 रुपये, ही लिस्ट थोडी नाही आहे बघा, मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो. ही लिस्ट थोडी नाही तर जनतेच्या मनाला हे भावलंय की काय म्हणावं लागेल, काय सांगता येणार नाही. आता इथं महाराष्ट्रीयन एक मराठी कमेंट आहे बघा, 500 रुपये त्याने पाठवले आहेत, सोबत म्हटलेलं आहे की मानले भाऊ तुझ्या जिगऱ्याला माझा मनसे सलाम, राजसाहेब ठाकरे तुझ्याशा पाठीशी आहेत, hats off for your courage. बघा मराठीतली कमेंट आहे, राज ठाकरे साहेबांचा समर्थक कोणतरी आहे त्याने सुद्धा ही कमेंट केली आहे. 500 रुपये त्याला टाकून म्हणजे आणि 199, 1299 बघा 100 रुपये. ही बघा किती स्क्रोल करली, कधी तर पैसेच आहेत, पैसेच पडले, सगळ्यांनी पैसे पाठवले त्यांना. आणि पैसे देऊन एखाद्या कॉमेडियनला माणसं जर सपोर्ट करत असतील आणि त्या वाक्याचं इतकं सपोर्ट करत असतील, पैसे देऊन जर सपोर्ट करत असतील, त्या दिवशी तर तो शो झाला, तो पैसे देऊन तिकीट घेऊन तिथं माणसं बघायला आली. पण या कॉन्ट्रोवर्सी नंतर खरंच याचा फायदा कोणाला झाला, तोटा कोणाचा झाला हा विषय वेगळा, पण फायदा खरंच मला वाटते कामराचा झाला असेल, कारण याला पैसे देऊन माणसं आता सपोर्ट करत आहेत. मग ही विशेष गोष्ट लक्षात घ्यावी लागेल ही सुद्धा की बाबा शिंदेकडली समर्थक जे आहेत, शिंदे सरकारांचे जे समर्थक आहेत ते सुद्धा म्हणत आहेत की आम्हाला जनतेने निवडून दिलं वगैरे. मग ही जनता कोण आहे? भलेही विरोधाभास असतात, विचारांचे विरोध असतात, पक्षाचे विरोधक असतात, पण पैसे देऊन त्याला सपोर्ट करतायत म्हटलं तर ही खरं तर विशेष बाब आहे. यामध्ये तो बघा दुसरी एक मराठी हिंदी कमेंट आहे, कैसे घबराया साहिब बात बात पर डरता है, डगमग डगमग होवे कुर्सी, धर्म को आगे करता है, अशी एक इथं कमेंट आलेली आहे. यानंतर भरपूर अशा कमेंट्स आहेत आणि भरपूर असे तुम्हाला बघा स्क्रीनवरती दिसत असेल साईडला, बघा भरपूर कमेंटमध्ये फक्त पैसे टाकलेले आहेत, बाहेरून सुद्धा पैसे मिळत आहेत त्याला आणि इथं भारतीयांनी सुद्धा त्याला पैसे टाकले आहेत, बाहेरच्या देशातून सुद्धा त्याला पैसे येत आहेत. म्हणजे इतका त्याला सपोर्ट मिळत आहे. आपण स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता स्क्रीन त्याची, भरपूर असे त्याला सपोर्ट. बघा हे जे काही सिम्बॉल दिसते ते त्याला सपोर्ट केलेलं आहे संपूर्ण. आता इतक्या सपोर्ट मध्ये त्याला पैसे पाठवले, सर्व पैसे पाठवले, सर्वांनी हे पैसे पाठवले सिम्बॉल. बघा इथे एक व्ह्युअर्स आहे, इथे एक व्ह्युअर्स आहे, त्याने 8000 रुपये टाकले. बघा ही लिस्ट, ही कमेंटची लिस्ट, कमेंटमध्ये जी जनतेने नोंदवले ते म्हणा किंवा त्यांना पैसे दिले म्हणा, ही भरपूर अशी लिस्ट मोठी आहे मित्रांनो. इतकी मोठ्या प्रमाणात त्याला सपोर्ट होत आहे. मी बरेच युट्यूबर बघितले की आम्हाला सपोर्ट करा म्हणून UPI ID वगैरे देतात, पण स्वतःहून त्यांनी सपोर्ट केलेला आहे. ही संपूर्ण जी कॉन्ट्रोवर्सी झाली ही आता कोणाच्या फायद्याची ठरली आणि कोणाची तोट्याची ठरली हे खरं तर विचार करण्याजोगा आहे. Kunal Kamraला या वादंगाच्या अगोदर खरंच कोणी ओळखत नव्हतं, पण हा वादंग जो झाला आणि खरंच जनमानसांच्या मनातील हा आक्रोश त्याने बोलून दाखवलाय का असा प्रश्न मग मनाला पडतोय, कारण इतका सपोर्ट हा पैसे देऊन होतोय. बाळासाहेब ठाकरे सुद्धा एक थोर व्यंगचित्रकार होते, तर त्यांच्या व्यंगातून म्हणजे फक्त एक चित्र काढलं आणि चित्रातून सुद्धा ते अशी काही बोचरी टीका करायची की पुढच्याला घाम सुटायचा आणि त्याला बोलणं समजायचं नाही की याच्यावरती काय प्रत्युत्तर दिलं पाहिजे किंवा काय. असे महाराष्ट्र असं भरपूर वेळा मागं झालेलं आहे, पण कॉमेडीच्या माध्यमातून हे पहिल्यांदा झालेलं आहे. कारण कॉमेडीच्या माध्यमातून कॉमेडियन जर हा व्यवस्थेवरती आणि असं बोललाय आणि त्यानंतर याला इतकी मोठी त्याला विरोध सुद्धा मिळाला आणि त्यानंतर लोकप्रियता सुद्धा मिळायला लागलेली आहे. तर मित्रांनो काय वाटतं तुम्हाला कामराबद्दल आणि कामराला खरंच फेमस कोणी केलं असेल असं तुम्हाला वाटतंय, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.